रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला नांदेड जिल्ह्यातील सर्वाधिक मोठ्या विहिरीचा व्हिडिओ शूट करून दाखवत आहे. तर आशा करतो की मित्रांनो, तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल. तर मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, साथ ही साथ बेल आयकॉन बटनला प्रेस करा, ताकी असेच तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ येत जातील. तर मित्रांनो, हे नांदेड जिल्ह्यामध्ये एवढी मोठी विहीर बांधण्याचा उद्देश म्हणजे गुरुद्वाड्याची 400 ते 500 एकर जमीन असल्यामुळे ती भिजवण्यासाठी यांनी एवढी भली मोठी विहीर बांधली आहे. तर मित्रांनो, या विहिरीला साधारणपणे खर्चा जे आहे बांधकाम करण्यासाठी 4 ते 5 करोड रुपये येणार आहे त्यांना पूर्ण खोदकाम करण्यासाठी. तर मित्रांनो, या विहिरीमध्ये हायवा जाण्यासाठी सुद्धा त्यांनी रोड बनवलेला आहे. तर पूर्णतः मी तुम्हाला माहिती वगैरे सर्व काही देतो, तर आमच्या व्हिडिओला सुरूपासून अंतपासून पहा. तर मित्रांनो, या विहिरीमध्ये हायवा जाण्यासाठी यांनी कड्या खालून रस्ता जे बांधलेला आहे तुम्ही पाहू शकता. या वाटेद्वारे हायवा या विहिरीमध्ये येऊन या विहिरीचा संपूर्णतः माल घेऊन वरती जात होत्या. तर मित्रांनो, पाहू शकता किती भली मोठी विहीर बांधली गेलेली आहे आणि या विहिरीला खूपच मोठे झरे लागले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला मी झूम करून दाखवतो. आणि मित्रांनो, या विहिरीवरती काम करण्यासाठी किती मोठं क्रेन वगैरे यांनी आणलेलं आहे तुम्ही पाहू शकता. आमच्या इकडे छोटाले क्रेन असतात आणि एवढा माल काढण्यासाठी खूप मोठं भलं मोठं क्रेन लावलेलं आहे यांनी. वाव यार. तर मित्रांनो, या विहिरीला खूप सारे झरे लागलेले आहेत. मी तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवत आहे. तर झऱ्याला मी झूम करून तुम्हाला दाखवतो, कारण की तुम्हाला खरं नाही वाटणार. तर खूपच पाणी या झऱ्या वाटत येत आहे. हलकं हलकं तुम्हाला दिसत असेल तरी झूम करून दाखवतो आणि तुम्हाला वाटत असेल तर मी खाली पण जाऊन दाखवतो हे पाणी. वाव, किती सारं पाणी पडत आहे. तर मित्रांनो, या विहिरीचे जे बांधकाम जे आहे तर तुम्ही पाहू शकता, हे 2 फूट, 1.5 ते 2 फुटाचं बांधकाम केलेलं आहे यांनी. किती भारी विहीर दिसत आहे. तर मध्ये विहिरीमध्ये चला तर मित्रांनो, आपण आता विहिरीमध्ये जाऊया. तर मित्रांनो, आपल्याला विहिरीमध्ये जाण्यासाठी हायवासाठी त्यांनी अर्धा किलोमीटरपासून रस्ता बांधला गेला आहे. तर पाहू शकता, या रस्त्याची खोली जी आहे मित्रांनो, 60-70 फूट खोल खंदून यांनी या विहिरीला आणलेला आहे. तर हायवा या विहिरीला कड्या खालून घातलेल्या आहेत. तर या वाटेद्वारे आपण या विहिरीमध्ये जाऊता. तर मित्रांनो, आमच्या व्हिडिओला सुरूपासून अंतपासून पहा तुम्ही. आता आपल्याला गाडी घेऊन या वाटेद्वारे आपल्याला विहिरीमध्ये जायचं आहे. तर आशा करतो की मित्रांनो, तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग नक्की आवडेल. तर पुन्हा एकदा जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, साथ ही साथ बेल आयकॉन बटनला प्रेस करा, ताकी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत माझे पोहोचत राहतील. आजच्या व्लॉग व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम देसाल अशी आशा करूनच हा मी व्लॉग शूट करत आहे. तर किती भला मोठा क्रेन यांनी आणलेला आहे तर तुम्ही पाहू शकता. चला तर मित्रांनो, आपण आता या विहिरीमध्ये जाऊता मोटरसायकल घेऊन. तर मित्रांनो, या विहिरीमध्ये जाण्यासाठी आपल्याला या रोडचा उपयोग करावा लागणार आहे, कारण की या विहिरीमध्ये जाण्यासाठी यांनी खूप मोठा रोड बांधला आहे. तर तुम्हाला थोडा वेळ लागेल विहिरीमध्ये जाण्यासाठी.